नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्याच्या राजाच्या आरतीला पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील येणार म्हणून बाबर समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. पालकमंत्री काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. पालकमंत्र्यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या कामाचे कौतुक केले. हा गणपती नवसाला पावणार आहे असे म्हणत भविष्यात इथं सर्व काही ठीक होईल असेही सांगितले. विट्याच्या राजाच्या आरतीच्या वेळी अनेक दिग्गजांना आमंत्रित करून बाबर गटाने धमाल उडवून दिली आहे. आगामी निवडणुका तोंडावर असताना पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील नेमके काय बोलणार याकडे प्रत्येकाचे लक्ष होते. आरतीनंतर पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून वैभव पाटील यांच्याबरोबर Khanapur च्या दिशेने गेल्याने मोठ्या चर्चा होत आहेत. एका गाडीतून रेवणसिद्धपर्यंत हे दोघे एकत्र गेल्याने मोठ्या चर्चा होत आहेत. वैभव पाटील भाजपमध्ये गेले असताना आमदार सुहास बाबर व अमोलदादा बाबर यांनी पालकमंत्री चंद्रकांत दादांना बोलावल्याने मोठ्या चर्चा होत असताना विट्यात होणाऱ्या कार्यक्रमासाठी भाजपचे नेते येतात व वैभव पाटील यांना भेटतात. त्यामुळे आगामी निवडणुका या प्रचंड चुरशीच्या होणार आहेत. तसेच एका म्यानात दोन तलवारी बसत नाहीत, त्याप्रमाणे महायुतीत असूनही बाबर पाटील यांच्यातील मोठा राजकीय संघर्ष थांबण्याची चिन्हेही दिसत नाहीत. पाहूयात काय म्हणालेत चंद्रकांत दादा पाटील.
दादा, सर्वप्रथम विट्याच्या राजाला आपण आला, देखावा आणि मूर्ती, काय प्रतिक्रिया?
खरं म्हणजे 82 पासून वेगवेगळ्या भूमिकेत, कधी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, कधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, कधी भारतीय जनता पार्टी, अशा वेगळ्या भूमिकेत विट्यात येत गेलो. पण केव्हाच हे विट्याच्या राजाचं भव्य दिव्य रूप पाहण्याचा योग आला नाही. आश्चर्यचकितच झालेलो आहे की इतका मोठा देखावा, इतकं मोठं वातावरण निर्माण करणं हे खरंच आश्चर्यचकित करणार आहे. त्यामुळे मी आमदार सुहास बाबरांचं उलट आभारच मानेन. म्हणजे त्यांनी म्हटलं ते काय, त्यांच्या आधी त्यांचे वडील काय, अनिल बाबर कधी म्हणाले तर मी आणि देवेंद्र चलो करेंगे, तसं सुहासने म्हटलं म्हणून जायचं. मला वाटलं की बा एक त्याचा कोणाही राजकीय नेत्याचा गणपती असं असेल तर खूपच भव्य दिव्य आहे आणि त्याबद्दल मी त्याचं मनापासून अभिनंदन करेन. राजकीय जीवनामध्ये राजकीय कामाव्यतिरिक्त एखाद्या विषयात इतका वेळ देणं हे माणसाला शक्य नसतं. त्यासाठी तेवढी श्रद्धा आणि तेवढी आवड लागते. तर खूप त्यांचं अभिनंदन आणि विट्याच्या सर्व नागरिकांना खूप शुभेच्छा.
गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर काय भारतीय जनता पार्टी प्रवेश वगैरे?
<laughs> आता काही शिल्लक नाही उरलं.
पण काय झालंय दादा की असं झालं की बऱ्याच ठिकाणी एका महिन्यात दोन तलवारी झाल्या, दोन विरोधाभास असणारे नेते इन्क्लुडिंग Khanapur मतदारसंघ.
मला येताना बरेच जण असं म्हणाले, बहुतेक हे म्हणाले, कुठे गेले आमचे, की हा गणपती पावतो. त्यामुळे मी मनामध्ये अशी प्रार्थना केली की जेवढे म्हणून आमच्याबरोबर आहेत त्या सगळ्यांची मनं जुळावी, ते एका दिशेने काम करावं, कारण ते 1 + 1 2 झाले तर या विधानसभा मतदारसंघाचा खूप विकास होतो.
पण भाजपमध्येच खुर्द आणि बुद्रुक असा प्रकार सुरू आहे.
असं आहे बघा, माणसं जिवंत जिथे जिथे असतात ते घरात नवरा बायको मुलं सासू सासरे भाऊ बहिणी यांचं पण काही एकमेकाशी जमतं असं नाही, कारण ती एक जिवंत व्यक्ती असते. मूर्त्या एकत्र ठेवू शकतो, त्याला काही जीव नसतो. जिवंत माणसांचं हे चालणारच, ते विकोपाला जाऊ नये यासाठी त्या घरातल्या लोकांनी प्रयत्न करायचा.
पण ते एका ताटावर येतील का ते?
हा, पण आज मला जे सांगितलं की हा गणपती पावतो, तर त्याच्यामध्ये मी असा संकल्प केला आहे की जर या वर्षभरामध्ये बाबर म्हणजे आमचा सुहास, आमचे गोपीचंद पडळकर, गोपीचंदाचे भाऊ ब्रह्मदेव पडळकर, तिकडे इकडे वैभव पाटील, तिकडे देशमुख, असे सगळे एकत्र आले तर या विधानसभेत समोर काही राहतच नाही.
जेवायच्या वेळेला एकत्र येणार.
पण दादा,
तर मग पुढच्या वर्षी मी मनात म्हटलंय काय करेन ते, तर हे इतकं भव्य दिव्य आहे की मी काय करणार.
पण दादा, कार्यकर्ते तर 60 वर्ष एकमेकाच्या विरोधात लढतायत, तुम्ही जिवंत नेते एकत्र आणतायत, पण कार्यकर्ते मृत होतील.
नाही नाही, बघा, नेत्याची व्याख्या काय तुम्हाला, नेता म्हणजे तो नेतो, लीडर म्हणजे कोणतो, टू लीड. त्यामुळे ते एकदा एकत्र आले की खाली कार्यकर्ते
याची सुरुवात स्थानिक स्वराज्य संस्थेतनं होणार का आता?
नाही माहित नाही, एवढ्या लवकर गणपती पावेल असं काही दिसत नाही.
दादा, जरांगेचा विषय थोडा घेऊया आपण.
जरांगे पाटील.
मुंबईच्या आरक्षणच्या संदर्भात हे सुरू आहे, त्यात राज ठाकरेंनी आज असं म्हणलं की शिंदे यांना विचारा प्रश्न काय असेल.
मी आज दुपारी त्यावर म्हटलं, मी असा राजकीय नेता जन्माला आलो की जे मला म्हणायचं ते म्हणतो आणि ते लोकांना पटतं, ते लोकांना आवडतं. मी असं म्हटलं की एकनाथ शिंदेने बिलकुल फसवणूक केली नाही. जे काही मराठा समाजाला दिलं ते 14 ते 19 मध्ये देवेंद्रजीने दिलं, मग 22 ते 24 एकनाथ शिंदेने दिलं आणि आता 24 पासून देवेंद्रजी देतात. हे मी काही यादी करून तुमचा वेळ घालवण्याची आवश्यकता नाही. इतिहासात पहिल्यांदा रिझर्वेशन मराठा समाजाला दिलं ते देवेंद्रजींनी दिलं.
पण आता अपील काय करू शकणार?
तसंच गेलेलं रिझर्वेशन पुन्हा दिलं ते एकनाथजीने दिलं. आता तुम्ही आठवण करून द्याल, मी रात्रभर त्या दिवशी जागा होतो ज्यावेळेला नवी मुंबईमध्ये सेटलमेंट झाली, का तर तो सगळा ड्राफ्ट वारंवार एकनाथजी म्हणायचे की एकदा दादाला दाखवून द्या. पण मी उपसमितीचा अध्यक्ष होतो आणि अतिशय नम्रपणे म्हणेन की यातले बारकावे हे वारंवार जितक्या स्पष्टपणे मी मांडले तेवढं कोणी मांडले नाही, मी आजही मांडले. त्यामुळे त्यांनी जो ड्राफ्ट तयार केला त्या ड्राफ्टमध्ये त्यांनी हे म्हटलं सगळे सोयरे, पण सगळे सोयरेची व्याख्या जी आहे ती वडिलांकडूनच येते. म्हणजे आता मला हे कळत नाही, ते मराठवाड्यातले. तर आम्ही छोट्या माझ्या गावची लोकसंख्या 2200 आणि त्यात मी खरं राहतो. जगात कुठे असो गणपतीच्या पहिल्या दिवशी जातो. तर सगळे सोयरे म्हणजे काय, तर माझे वडील, मी, माझी बहीण, माझे भाऊ आणि हीच सगळे सोयरेची व्याख्या सुप्रीम कोर्टाने मान्य केली. आपल्या देशातल्या घटनेप्रमाणे नातं जे असतं ते वडिलांकडे. आपल्या देशात काही राज्य आहेत की तिथे मातृसत्ताक आहे, पण आपल्या संपूर्ण देशामध्ये पितृसत्ताक आहे. आणि त्यामुळे मुलगी लग्न होऊन मराठ्याकडे गेली तर ती कुणबी असून तिकडे कुणबी नाही होत. लक्षात आलं तुझ्या की मी कुणबी आहे असं
पण हा घोळ तुम्ही सरकार घे म्हणून तुम्ही काय हे करू शकत नाही, जरांगे पाटलांना पटवून का देऊ शकत नाही?
काय? आता समजा एखाद्याने ऐकायचं नाही ठरवलं तर काय करणार? मी आज एक वाक्य म्हटलं की जे कधी मान्यच होऊ शकत नाही, बरं मान्य आहे बघा, एकनाथजी काय, देवेंद्रजी काय, अजितदादा काय, म्हणजेच आमची महायुती काय, हे चला देऊन टाका ना यार, कोर्टात टिकणार आहे थोडं, असं करणारे नाही आहेत. ते कोर्टात टिकूच शकत नाही. मग कोर्टात न टिकणारे देऊन आपण फसवणूक करूया का समाजाची? सुप्रीम कोर्टाच्या डिसिजनच्या पुढे कोणी आहे का? तर सुप्रीम कोर्टाने डिसिजन दिलेलं आहे की कास्ट ही वडिलांपासून पुढे येईल, मग ती वडिलांपासून येऊ दे ना. आता मला सांगा की मराठवाड्यापर्यंत आजपर्यंत कुणबी दाखले मिळाले नव्हते, आता जवळ 8-9 लाख मिळाले. एक दाखला 10 दाखले क्रिएट करतो, हे तुम्हाला माहिती आहे का? मी नाव कोट करू शकत नाही माझे मित्र असल्यामुळे. फार मोठा मराठा राजकीय नेता असा आहे की ज्याला ज्या दिवशी मिळालं कुणबी, आता माझ्या 350 जणांना मिळालं, 350 म्हणत नाही, 10 तर क्रिएट करतोच ना. मला मिळालं, भावाला मिळालं, भाऊ 4, मग त्यांची मुलं.
आताच्या आंदोलनामागं राजकीय विरोधक असणे
नाही, कोणी दिलं? हे तर देवेंद्रजींनी एकनाथ दिलं. आज मला सांगा की शरद पवार असं म्हणतायत की तामिळनाडू पॅटर्न मग काय, हे तामिळनाडू पॅटर्न काल आला काय? तामिळनाडू पॅटर्न नंतर तुम्ही 4 वेळा मुख्यमंत्री झाले, तुमचं सरकार केंद्रात होतं, राज्यात होतं, का नाही तामिळनाडू पॅटर्न केला?
या आंदोलनामागं राजकारण आहे असं तुम्हाला म्हणायचं?
कशाचं?
आताच्या सुरू आहे राजकारण
नाही नाही, मी असा
किंवा कोणाचा हात आहे?
मी कोणाचा हात आहे म्हणणार नाही. एवढे काही लहान मुलं नसतात ना की कोणाचा तरी हात आपल्या डोक्यावर पडू द्यावा. बघा, दोन वेळेला मराठा समाजाचं नुकसान झालं आहे. एक तर EWS गेला, EWS सारखं रिझर्वेशनच नाही. तुझ्या EWS मध्ये बघा, रिझर्वेशन जरी कुणबी म्हणून मिळालं तरी ते 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असताना मिळणार की नाही? EWS सुद्धा 8 लाखापेक्षा कमी असताना मिळत होतं. मग आम्ही ते घालवल्याचं कारण कायदा असं सांगतो की ज्यावेळेला नवीन आरक्षण येतं त्यावेळेला EWS जातं. त्यामुळे SCBC आलं, EWS गेलं. आता कुणबी जर अख्ख्या मराठा समाजाला घ्यायचं असेल तर SCBC जाणार.
दोन दोन नाही मिळत.
मग शिंदे उपसमिती
नाही, मला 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 तुम्ही आता संधी दिलेली आहे तर SEBC जाईल. म्हणजे आम्ही एकदा EWS घालवलं, मग आम्ही SEBC घालवलं आणि काय मिळवलं तर 19% मराठ्यांना घातलं. ज्या 19% 382 जाती. हा रोहिणी कमिशन नावाचं केंद्रात एक कमिशन अपॉइंट झालं, त्याची अंमलबजावणी होणार आहे. त्यांनी OBCचं अबगड केलेलं आहे. मग तुम्ही कुठल्या तरी एका गटात, अबगडाचा अर्थ काय, तर ज्यांना रिझर्वेशन कमी मिळालं त्या गटात जात, ज्यांना रिझर्वेशन कमी मिळालं त्या गटात जात, म्हणजे 1904 भाग होणार. म्हणजे तुम्ही अशा एका 50 जातींच्या गटात जाणार की ज्याला 5% रिझर्वेशन आहे, आणि गोंधळाला 10% घालवायचं.
1985ला जे 14% ते 27% झालं ते चुकलं असं, बेसच चुकलं असं आपल्याला म्हणायचं आहे.
नाही, त्याच्या खोलात मी जाणार नाही. आपलं आता मराठा आरक्षणाचं चाललं आहे आणि कसं आपण नुकसान करून घेतो याची मांडणी मी करतोय की आपण आपलं SEBCचं 10% आरक्षण टिकवणार आहोत, ते घालवणार.
दादा, एक
EWS supreme कोर्टात टिकलं, शिक्कामोर्तब झालं, EWS मान्य, कधीच चॅलेंज झालं नसतं, ते घालून बसलो आणि आपण कुणबी आरक्षण मागतो.
मग आता 6 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे किंवा मागितलेली आहे शिंदे कमिटीने, ते कशासाठी मागितलेली आहे?
आणि असं आहे की शिंदे कमिटीने गेल्या जवळजवळ 1.5-2 वर्षामध्ये 58 लाख नोंदी शोधल्या की नाही, त्यातल्या मराठवाड्यामध्ये नोंदीच मिळत नव्हत्या, दाखलेच मिळत नव्हते, त्यातले 8-10 लाख मराठवाड्यात मिळाले की नाही. त्यांचं म्हणणं असं की अजून मला वेळ द्या, मी अजून काय त्या बिचाऱ्याने केवढं काम केलं आहे. आज मी गमतीने असं म्हटलं की त्यांना पद्मश्री द्यायला लागेल, महाराष्ट्रातून आम्ही त्यांच्याबद्दल शिफारस करणार. इतके परिश्रम या माणसाने केले. हैदराबादला जा, दिल्लीमध्ये जा, त्यांचं म्हणणं की अजून 6 महिने द्या, अजून नोंदी शोधतो. पण आउटराईट नोंदी नसतानाही द्या, हे एखादा जो ज्याला म्हणतात की लोकांना आवडणार करणार आहे तो राज्यकर्ता करेल, टिकणार नाही.
दादा, एकच एकच एक एक
गणरायांच्या साक्षीला आपण जरांगे पाटलांना काय आव्हान करू इच्छितो?
जरांगे पाटलांना आवाहन करेन की बाबा रे, आता हे आंदोलन थांबवलं पाहिजे, कारण सगळे मराठी कुणबी होऊ शकत नाही, ते कोटा टिकणार नाही. एखाद्या वेळेस ते आता मान्य होईल, मग आंदोलन संपेल, तुम्ही घरी जाल, गावगाव पुन्हा एकदा तुमची सत्कार होतील, पण ते कोटा टिकणार नाही. कारण एखादी जात मागास ठरवण्याची ह्या देशामध्ये घटनेप्रमाणे सिस्टीम आहे. त्या सिस्टीमचं नाव आहे मागास आयोग. त्या मागास आयोगाच्या माध्यमातूनच एखादी जात मागास होते, अशी एका GR ने होत नाही.
दादा, एकच शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्ही आता म्हणला की फडणवीस साहेबांच्या पासून, शिंदे साहेबांच्या पासून आरक्षणासाठी भरपूर प्रयत्न झाले, पण आता विसंवाद का दिसतोय? काय काय बातमी येतात की शिंदे साहेब करायला आले, आज तर अजितदादा म्हणतात की पुणे महापालिका आपण स्वबळावर लढू. मग हा महायुतीतला विसंवाद खालपासून वरपर्यंत आहे का कसा आहे?
अशी तुम्ही एखाद्या म्हणजे ज्याला कळत नाही त्याप्रमाणे कुठली तरी वाक्य कुठले करू नका. एक वाक्य पहिलं असं करा की आरक्षणावर त्यांच्यामध्ये विसंवाद आहे, शून्य विसंवाद, टोकाचं सहकार्य, अतिशय एकमेकाशी संवाद करून चाललेलं आहे. तारखेच्या वेळेस सांगतो, 22 तारखेला चांगले 2 तास बसलो ते वर्षावर. आता तुमचा दुसरा मुद्दा स्थानीय स्वराज्य संस्था, हे पण म्हणाले की परवा आम्ही वेगळे लढणार आहोत. कारण नेता त्याची लोकसभा विधानसभा काढून घेतो आणि बाकीच्यांना काय करायचं, टाय भेटत बसायचं काय? त्यामुळे सगळ्यांना लढू द्यावं आणि सगळ्यांनी लढल्यानंतर नंतर एकत्र सरकार
Are you agree?
पक्षी पातळीवर लढणार आहेत आपण सगळे.
करा.
Are you agree?
कोणी नाही, ॲग्री म्हणजे कसं आहे की लोकल लेवलला कार्यकर्त्याला टॅकल करणं अवघडच असतं.
तुम्ही ॲग्री?
स्थानिक स्वराज्य संस्था,
तो काय म्हणतो, ए तुझी झाली आमदारकी, मला लढू दे की म्हणतो.
स्थानिक स्वराज्य संस्था पक्षी पातळीवर लढले जातील.
कुठल्या स्थानिक स्वराज्याचा पक्ष पातळीवरच लढल्या.
स्थानिक स्वराज्य संस्था.